नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात काही जनरल नॉलेज मराठीवर विचारली जाणारी महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे. आणि प्रश्न क्रमांक एक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम कोणता किल्ला जिंकला? चार ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकीच एक उत्तर आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे तोरणा किल्ला. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून कोणता किल्ला निवडला? आणि उत्तर आहे सी रायगड. प्रश्न क्रमांक तीन, अफजल खानचा वध कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाला? आणि उत्तर आहे ए प्रतापगड. प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याचा गड आला पण सिंह गेला असे संबोधले आहे? चार ऑप्शन्सपैकी एक उत्तर आहे आणि उत्तर आहे डी सिंहगड. प्रश्न क्रमांक पाच, आग्राहून सुटून आल्यानंतर शिवाजी महाराजांनी सुरक्षिततेसाठी कोणत्या किल्ल्यावर आसरा घेतला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे डी राजगड. प्रश्न क्रमांक सहा, शिवाजी महाराजांनी बांधलेला पहिला समुद्री किल्ला कोणता? चार ऑप्शन्स आहेत, त्यापैकीच एक उत्तर आहे आणि उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक सात, महाराजांनी जिंकलेला आणि त्यानंतर गमावलेला किल्ला कोणता? आणि उत्तर आहे ए पन्हाळगड. प्रश्न क्रमांक आठ, गुहा किल्ला म्हणून ओळखला जाणारा किल्ला कोणता?
आणि उत्तर आहे बी राजगड. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला? पुढील चार ऑप्शन्स आहेत, त्यापैकीच एक उत्तर आहे आणि उत्तर आहे सी रायगड. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांनी आदिलशाही सैन्याच्या तावडीतून कोणता किल्ला सोळाशे एकोणसाठ मध्ये हस्तगत केला? उत्तर आहे ए पन्हाळगड. अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा marathi quiz.